नमस्कार मंडळी, संपत्ती एपिसोड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील एक दिग्गज नाव, त्यांची संपत्ती किती आहे, त्यांच्याकडे असणारं सोनं, त्यांचा व्यवसाय, त्यांचं समाजकार्य, त्यांच्याकडे असणाऱ्या गाड्या आणि एकूण त्यांची संपत्ती हे आज आपण पाहणार आहोत. बीड जिल्हा म्हटलं की तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण पाहणार आहोत पंकजाताई मुंडे यांची एकूण संपत्ती ही किती आहे. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बीड म्हटलं की एक नाव येतं मुंडे घराण्याचं, त्यात gopinath munde त्यांच्या निधनानंतर पंकजाताई मुंडे यांनी राजकारणाच्या वर्तुळात आपलं एक स्थान निर्माण केलं. तर या सर्व कार्यकाळात सोबतच वारसा प्राप्त अशी त्यांची एकूण property किती आहे ते आज आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण माहिती त्यांनी लोकसभा निवडणूक 2024 च्या दरम्यान त्यांच्या प्रतिज्ञापत्रात सादर केली होती. या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. प्रथम त्यांची वैयक्तिक माहिती आपण पाहूया. त्यांचं संपूर्ण नाव पंकजा गोपीनाथराव मुंडे. त्यांचा संपूर्ण पत्ता मुक्काम नाथरा, पोस्ट कौठळी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. त्यांचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. त्यांच्या पतीचे नाव dr charudatt Prabhakar palwe. त्यांचा संपर्क किंवा सोशल मीडिया अकाउंट मध्ये त्यांचा ईमेल आयडी आहे pankajamunde palwe@yahoo.com असा त्यांचा ईमेल आयडी आहे. या व्यतिरिक्त सोशल मीडियावर ते फेसबुक, ट्विटर, इन्स्टा, युट्यूब वरती सुद्धा ऍक्टिव्ह असतात. त्यांचा व्यवसाय हा इथे नमूद केल्याप्रमाणे शेती व समाजसेवा असा आहे. तर त्यांचे पती हे व्यवसाय करतात. त्यांच्यावर असणाऱ्या गुन्ह्याबद्दल बोलायचं झालं तर प्रलंबित असणाऱ्या फौजदारी खटल्यांची एकूण संख्या त्यांच्यावरती 2 अशी आहे. त्यांचं शिक्षण हे 1999 ला रामनारायण रुईया कॉलेज मुंबई येथून BS पूर्ण केलेलं आहे. ही झाली त्यांची वैयक्तिक माहिती. आता पाहूया त्यांच्याकडे असणारी एकूण जंगम मालमत्ता. अर्ज भरतेवेळी त्यांच्याकडे रोख रक्कम होती 3,64,664 रुपये, तर त्यांच्या पतीजवळ 2,66,410 इतकी रोख रक्कम होती. या व्यतिरिक्त त्यांच्या बँक खात्यामध्ये FD वगैरे सर्व धरून पंकजाताई मुंडे यांच्या नावे 99,86,716 रुपये आहेत, तर त्यांच्या पतीच्या नावे 3,74,051 रुपये आहेत. त्याचबरोबर शेअर्स, म्युच्युअल फंड, बंदपत्रे वगैरे यामध्ये सुद्धा त्यांची गुंतवणूक आहे. यामध्ये पंकजाताई मुंडे यांनी 37,51,833 रुपये गुंतवणूक केली आहे, तर त्यांच्या पतीचे नावे 2,11,66,430 रुपये आहेत. या व्यतिरिक्त त्यांनी काही विमा बचत योजनामध्ये सुद्धा पैसे गुंतवणूक केलेले आहेत. पंकजाताई मुंडे यांनी कोणताही विमा काढलेला नाही किंवा त्यामध्ये बचत केलेली नाही. त्यांच्या पतीने पालवे यांच्या नावे मात्र 18 लाखांचा विमा आहे. त्याचसोबत कोणतीही व्यक्ती किंवा भागीदारी संस्था, कंपनीने इत्यादी संस्था यास देण्यात आलेली वैयक्तिक कर्ज असो, आगाऊ रकमा असो आणि ऋणकोकडून इतर प्राप्त देणे आणि रक्कम यामध्ये काही नाव आहेत, काही संस्था आहेत, हे सर्व मिळून पंकजाताई मुंडे यांच्याकडे 56,685 रुपये आहेत. तर त्यांच्या पतीच्या नावे 7,29,83,445 रुपये आहेत. आता ही सर्व झाली त्यांची जंगम मालमत्तेची माहिती. यामध्येच वाहनांची माहिती आपण पाहूया. त्यांच्याकडे असणारी वाहनं किती आहेत आता ते आपण पाहू. पंकजाताई मुंडे यांच्या नावावरती इथं नमूद केल्याप्रमाणे एकही वाहन नाही, तर त्यांच्या पतीच्या नावे एक BMW car व एक स्कॉर्पिओ आहे. त्याचे अंदाजित बाजार मूल्यानुसार रक्कम ही 33,54,197 रुपये इतकी होते. आता पंकजाताई मुंडे यांच्याकडे असणारं सोनं किती आहे ते आपण पाहूया. या सोन्यामध्ये सोने, चांदी, जड जवाहर यांचा समावेश आहे. हे सर्व मिळून पंकजाताई मुंडे यांच्याकडे 38,43,000 रुपयांची मालमत्ता आहे. तर त्यांच्या पतीजवळ 16,53,000 सोने आणि चांदी आहे. त्यासोबतच काही शेती अवजारे किंवा प्रिंटर्स यावरती काही खर्च केलेला आहे. यामध्ये पंकजाताई मुंडे यांच्याकडे असणारे शेती अवजारे ते 40,000 आहेत. या व्यतिरिक्त त्यांच्याकडे असणारे प्रिंटर्स, कॅम्प्युटर्स हे 15,800 रुपयाचे आहेत. तर त्यांच्या पतीच्या नावे काही पेंटिंग्स आहेत, तर त्यांची किंमत 22,52,220 रुपये इतकी आहे. ही झाली त्यांची संपूर्ण एकूण जंगम मालमत्ता. आता ह्या सर्वांची एकूण गोळाबेरीज केली तर पंकजाताई मुंडे यांच्या नावे 6,17,58,708 रुपये इतकी जंगम मालमत्ता आहे. तर त्यांच्या पतीच्या नावे एकूण 10,38,49,853 रुपये आहेत. ही झाली त्यांची फक्त जंगम मालमत्ता. यानंतर आपण पाहणार आहोत त्यांची स्थावर मालमत्ता किती आहे. या स्थावर मालमत्तेमध्ये शेतजमिनी, व्यावसायिक जमिनी या सर्व येतात. यात पंकजाताई मुंडे यांच्या नावे असणाऱ्या मालमत्तेची बाजार मूल्यानुसार अंदाजे रक्कम आहे 69,85,500 रुपये इतकी आहे. तर त्यांच्या पतीच्या नावे कोणतीही शेतजमीन किंवा स्थावर मालमत्ता इथं नमूद केल्याप्रमाणे काही नाही. यामध्ये काही निवासी इमारती सुद्धा आहेत. तर पंकजाताई मुंडे यांच्या नावे मुंबईला निवासी इमारत आहे. त्यांची चालू बाजार मूल्यानुसार अंदाजित रक्कम ही 3,75,39,260 रुपये इतकी आहे. तर त्यांच्या पतीच्या नावे पुण्यात निवासी इमारत आहे. त्याची किंमत आहे 25,10,00,655 रुपये इतकी आहे. वरील दोन्ही स्थावर मालमत्ता मिळून म्हणजेच शेतजमीन आणि निवासी इमारती या सर्वांचे स्थावर मालमत्ता मिळून एकूण जर गोळाबेरीज केली तर पंकजाताई मुंडे यांच्या नावे 4,45,24,760 रुपये इतकी सगळी स्थावर मालमत्ता आहे. तर त्यांच्या पतीच्या नावे 25,10,00,655 एकूण स्थावर मालमत्ता आहे. या झाल्या त्यांच्या संपूर्ण मालमत्ता. आता पाहूया त्यांच्यावरती असणारं कर्ज किती आहे. तर पंकजाताई मुंडे यांच्या नावे 2,74,89,518 रुपयांचं कर्ज आहे. तर त्यांच्या पतीच्या नावे 24,28,90,508 इतकं कर्ज आहे.
तर मित्रांनो, या आहेत बीडमधल्या राजकारणी आणि त्यांच्या नावे असणारी एकूण मालमत्ता आहे आणि त्यांच्यावरती कर्ज सुद्धा इतके आहे. राजकारण्यांजवळ पैसा भरपूर असतो, त्यामुळे त्यांना कर्ज सुद्धा बँका इतक्या देतात असं वाटतंय. बाकी ही मालमत्ता 2024च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाला प्रतिज्ञापत्रात त्यांनी दिलेली आहे. बाकी यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत पाहत राहा Sagar Hits हा चॅनल. धन्यवाद.